5 सप्टेंबर हा दिवस सर्व देशामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु आज शिक्षकावरती वेगवेगळ्या समस्याचा डोंगर उभा आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्य शिक्षक महासंघ याच्या वतीनं मोहोळ येथे नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. वेगवेगळ्या मागण्याचे निवेदन त्यांना देण्यात आले. त्याप्रसंगी शिक्षक समन्वय संघाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हरिदास गवळी, प्राचार्य नेताजी प्रशाला दत्तात्रय काशीद, मुख्याध्यापक माध्यमिक प्रशाला वडवळ संतोष गायकवाड सर, या प्रसंगी प्राध्यापक शाहू बाबर, शिक्षक भारती सोलापूर जिल्हा अध्यक्ष करचे सर, माने सर, कोळेकर सर, प्राध्यापक निस्ताने सर, प्रक्षाळे सर, प्राध्यापक अजित सिंग भोसले सर, सोनवणे सर, कुरुलकर मॅडम, प्राध्यापक बालाजी बाबर, पांढरे सर हे उपस्थित होते. हां.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आम्ही अन्याय दिन म्हणून साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्य महासंघाच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्रभर अन्याय दिन म्हणून साजरा करतो आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. गेली 15-20 वर्षे झालं बरेचसे शिक्षक विना वेतन काम करत आहेत, तर त्यांना न्याय मिळावा आणि सर्वच शिक्षकांचे प्रश्न सोडवले जावेत, सरकारला या प्रश्नाची दखल घ्यावी, यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आज अन्याय दिन साजरा करत आहोत. सन्माननीय तहसीलदार, सन्माननीय कलेक्टर साहेब यांना आज आम्ही महासंघाच्या वतीनं प्रत्येक ठिकाणी निवेदन देत आहोत. धन्यवाद.